सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपली हाती आले महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजचे तूर बाजारभाव दररोजचे लाईव्ह अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपली हाती आले पहिली बाजार समिती. माजलगाव आवक होती दोन क्विंटल, किमान दर मिळाला नऊ हजार पाचशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार पाचशे अकरा रुपये, तर कमाल दर मिळाला नऊ हजार पाचशे अकरा रुपये. नांदगाव आवक होती आठ क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पाचशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला आठ हजार सहाशे ब्याण्णव रुपये. मलकापूर आवक होती अडुसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. चाळीसगाव आवक होती तीन क्विंटल, किमान दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर कमाल दर मिळाला आठ हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. जळगाव आवक होती चार क्विंटल, किमान दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार रुपये, तर कमाल दर मिळाला नऊ हजार रुपये. अमरावती आवक होती चारशे दोन क्विंटल, किमान दर मिळाला नऊ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार चारशे तीस रुपये, तर कमाल दर मिळाला नऊ हजार सातशे अकरा रुपये. लातूर आवक होती एकशे एकोणतीस क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला दहा हजार दोनशे रुपये.